श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय आठवा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. दुजे शिष्यवर ब्रह्मानंद दृढ धरिले गुरुपद. सिद्ध होऊनी प्रसिद्ध जगदुद्धार बहु केला. कर्नाटकी विजापूर प्रांत बदामी सन्निध जालिहाळ ग्रामात. विप्रकुटुंब नांदत स्वधर्म कर्मी दक्ष सदा. भारद्वाज गोत्री परम गाडगुळी ऐसे उपनाम. बाळंभट्ट द्विजोत्तम भार्या सती जिऊबाई. रेणुका उपास्य दैवत तिचे कृपे चार सूत. त्या माझी अनंतभट्ट विख्यात जाहले श्री ब्रह्मानंद. बालपणी हूड भारी मुले जमवोनी भजन करी. व्रतबंध झालिया उपरी शास्त्र शिको घातले. मुळगुंद येथील विद्वान गुरुशास्त्री नामे ब्राह्मण. तयाजवळी राहोन विद्या बहुत पठन केले. काव्य तर्क वेदांत वेदपठनही बहुत. शिकोन झाले पंडित जगन्मान्य. निरोप आला गृहासी मायबापे झाली हर्षी. करू म्हणती विवाहासी सुशील कन्या पाहोणी. तव अनंते देहभोग हस्ती दाविला कुष्ठरोग. त्यानिमित्ते विवाहयोग टाळिला साधनी विक्षेप. मातपितयासी विनविले देहभोग भोगणे घडले. उपशमन पाहिजे केले ईशसेवा करुणी. या निमित्ताने आज्ञा घेतली स्वारी तेथोन निघाली. सोरटूर सन्निध पावली व्यंकटेशा समीप. भोवती डोंगर उंच गाढे माझी व्यंकटवाडी खेडे. काळनेमे पडले उघडे ओसानी निर्मनुष्य. सन्निध ओहोळ आणि कुंड झाडी गर्द आणि प्रचंड. श्वापदे नांदती उदंड भयानक स्थळ. कर्नाटकी व्यंकटेश दैवत मान्य विशेष. तैसे तेथे एक ओस मंदिर पूर्वीचे. स्वयंभू श्री व्यंकटेश मूर्ती नसे काही अवयवाकृती. तेथे जावोन राहती निर्मनुष्य वनामाजी. भक्तीस एकाग्रता एकांतस्थळी वृत्ती साधनी स्थिर केली. सेवा निष्ठेने चालविली व्यंकटेश प्रभूची. उषःकाली स्नान करोणी अनुष्ठान करती. मग माध्यान्ही सोरटुरी भिक्षा आणोनी पुष्करणी कुंडी बुडविती. व्यंकटेशा नैवेद्य दावोन एक वेळ करती भोजन. पुनरपी श्री आराधन अहोरात्र चालविती. दिवसाही कोणी संचारण करती तेथे केली नित्यवस्ती. वैराग्य उपजले चित्ती देह सार्थक करावे. विनवीत श्री व्यंकटेशा भवभयहारका परेशा. पुरवावी एवढी आशा देह सार्थकी लावावा. बहुत शास्त्रे पठन केली परी समाधानता नाही आली. समाधानाची सावली व्यंकटरमणा दावावी. करुणा भाकिती वेळोवेळी 9 मास सेवा केली. जगन्मान्य संतोषली स्वप्नी येवोनी.
सांगत. आता अनुष्ठान पुरे करावे, त्वरित उत्तरेसी जावे, सद्गुरुचरणी लीन व्हावे. खाणाखुणा सांगितल्या. अनंत जन्माची सुकृते फळा येतील तेथे. कामना व्याधी समस्ते हरतील सकल गुरुराव. स्वारी तेथोन निघाली, उत्तरे प्रती चालली. वाराणसी वस्ती केली काही कालपर्यंत. कृष्णानंद स्वामीपाशी पुन्हा गेले पठणासी. गीता उपनिषद भाष्यासी शारीर भाष्य वेदांत. विद्वत्ता झाली गहन तरी नोहे समाधान. मनी ध्यानी सद्गुरुचरण कोठे भेटतील मजलागी. काशी प्रयाग नारायण अयोध्या मथुरा वृंदावन सकल तीर्थे फिरोन गुरुमाय शोधती. फिरताले इंदुरासी तेथे देखिले गुरुसी. दृष्टांती लक्षणे जैसी तैशी तेथे पाहिली. तेची रूप तेची ध्यान परी न दिसे ज्ञानचिन्ह. पोरासवे खेळत जाण अज्ञान सारिखे. नाही गीता भाष्य उपनिषद पूर्वपक्ष उत्तरपक्ष वाद. परमार्थाचा संवाद तोही दिसेना. प्राकृत भाषा बोलती नाही संस्कृत व्युत्पत्ती. मग येथे ज्ञानप्राप्ती मजसी काय होईल. वाराणसी देखिले साधू तेथे होत वादविवादू. वेदांत चर्चा अनुवादू पूर्वपक्ष आणि सिद्धांत. येथे काहीच दिसेना ऐसा विकल्प झाला मना. परी वेध लागला तो सुटेना दर्शने आनंद होतसे. लीला दावती गुरुराव येथे शब्दज्ञान वैभव. गुंतली वृत्ती अनुभव सुखासी नाही देखिले. नित्य दर्शनासी येती सद्गुरु बळेची वागती. बालकासवे करती हास्य विनोद. ऐसा काळ बहुत गेला दर्शनाचा हव्यास लागला. परी म्हणी विकल्प आला ज्ञानचिन्ह दिसेना. शरण जावे वा न जावे ऐसे चित्ती पडले गोवे. उगाच पाहात बसावे सद्गुरु लीला. भोळे भाविक दर्शना येती चरणी लोटांगण घालती. सद्गुरु समाधान करती ज्याचे त्यापरी. देहव्याधी दूर करती भूतपिशाचे शरण येती. रामनाम प्रस्थापिती सकळा ठाई. पराव्याचे जाणून अंतर नेमकेची देती प्रत्युत्तर. नित्य घडती चमत्कार पाहता विस्मय वाटतसे. संगती सुखा लोलूप झाले अहंता विकल्प मावळले. अनुतापे पोळोनी निघाले पदी शरण निघाया. पाहोनी चित्तशुद्धी झाली गुरुमाय पान्हावली. ब्रह्मानंदी मग्न केली वृत्ती अनंत भट्टाची. नाम ठेविले ब्रह्मानंद दिदला अनुग्रह प्रसाद. सकलासी झाला आनंद अनंत शास्त्री शरण आले. अंगावरून हात फिरविती देहव्याधी त्रस्त वदती. ब्रह्मानंद तै विनवती देहातीत सुख असावे. प्रारब्ध भोगोनी सारावे कर्मबंधना पासोनी सुटावे. तरीच परमार्थ भावे बंधन रहित. सद्गुरु पुढे आज्ञापिती जावे नर्मदा तीराप्रती. ओंकारेश्वर उमापती स्थान तेथे. निर्मनुष्य अरण्यात शिवालय जीर्ण बहुत. तेथे जावोनी सतत नामस्मरण करावे. ऐशी आज्ञा होता पाही शीघ्र पावले त्या ठाई. जेथे मनुष्य वस्ती नाही हिंस्र श्वापदे हिंडती. साधोनिया एकांतवास जप केला 6 मास. मग प्रगट झाले गुरु परेश शिवलिंगा मधोनी. पोटी धरोनी कुरवाळिले अनुष्ठान समाप्त करविले. सवेची तेथे गुप्त झाले गोंदवलीस यावे म्हणोनी. गोंदावली येवोनी दर्शन घेतली अति आदरे सेवा करती. काही दिवसा उपरांती आज्ञा करती गुरुराव. सर्व अधिकार दिधले तुम्हासी आता जावे कर्नाटकासी. वाढवावे समर्थ पंथासी राम मंदिर स्थापावे. वृक्ष न वाढे वृक्षाखाली ऐसे वदती ते काळी. जावोनी नाम पोई घाली हीच सेवा आमुची. गुरु निरोपे निघाले ते कपोतेश्वरी आले. एक तप अनुष्ठान केले 13 कोटी जपाचे. बेलधडीस आले तेथोनी मणी चिंतती समर्थवाणी. मंदिर बांधावे म्हणोनी आज्ञा मज झाली असे. ऐसी चिंता लागली तर्व समर्थ स्वारी आली. चरणी लोटांगण घाली ब्रह्मानंद शिष्यराणा. महाराज वदती काय चिंता रामकृपे सर्व सिद्धता. रामभक्ता सहाय्य करता यदर्थी शंका नसावी. बोधे चित्त शांतविती मग आले गोंदावली प्रती. इकडे वर्तली चमत्कृती श्रोते जनी परिसावी. मंदिर कैसे बांधावे कैसे द्रव्य मेळवावे. गुरु आज्ञे सादर व्हावे इच्छिती ऐसे. गावोगावी जावोन बहुत द्रव्य मेळवोन मंदिर बांधले शोभायमान बेलधडी क्षेत्रासी. रामस्थापना करायासी आणिले श्री समर्थासी. तृप्त केले बहु असी अन्नदाने विप्रगण. काही दिवसा उपरांती जन्मली उन्मनी अवस्था धरिती. उडाली मुळी देहस्मृती बंधन जन्म बंधन बहुत जन्मीचे. कोठेही पडोनी राहावे कोणासवे न बोलावे. अत्यानंदे डुलत राहावे अन्नवस्त्राचा आड नाही. ऐसी ही उन्मनी अवस्था वेडगळ वाटे समस्ता. परी जोडल्या अनंत सुकृता जीवा समाधान देतसे. असो ऐसे ब्रह्मानंद सेवोनी श्री गुरुप्रसाद. उन्मन होवन निजानंद भोगिती सिद्ध सोहळा. पुन्हा लोक कार्य करती लोकासारखे वावरती. बीज भाजल्या उपराती रुजनेचे भय नाही. तेथोन पुढे नरगुंदासी करविले रामजपासी. 13 कोटी पुरश्चरणासी विप्रामुखे सांगतेची केली सिद्धता. परी जळाची नसे पूर्तता. अधिकारी वदती भक्ता उत्सव तेथे न करावा. ब्रह्मानंद वदती धीर धरा रामकृपे सुटतील धारा. तव अकस्मात मेघभरारा येवोनी जल वर्षती. जलस्थाने भरोण गेली भक्तमंडळी आनंदली. देवदासाचा वाली उणे दिसता धावतसे. जावोनी स्वये गोंदावलीसी विणविती श्री गुरूंसी. आलिया जप सांगतेसी आनंदी आनंद वाढेल. जैसा देव भक्त प्राण तैसे गुरु शिष्याधीन. नरगुंदा लाधले निधान जगदुद्धारक महाराज. होम हवन अन्नदान पुराण भजन निरूपण भूता पूजोनी भगवान तुष्ट केले ब्रह्मानंदे. असो ऐसे ब्रह्मानंद स्वये पावले सद्गुरुपद. बहुतासी अनुग्रह प्रसाद देवोनी सुमार्ग लाविले. पुढे बिदरहळ्ळीसी गोपाळ कृष्ण मंदिरासी केले जीर्णोद्धारासी अन्नदान अगणित. 13 कोटी जप सांगता होम हवनादी पूर्तता आणवोनी सद्गुरुनाथा. याचक बहु तोषविले आजन्म ब्रह्मचर्य राहिले. व्यंकटापूर ठाणे केले चिरेबंदी मंदिर बांधले भव्य आणि सुंदर. Shriram आणि हनुमान तैसे महाराज आणि ब्रह्मानंद जान. गुरुभक्त मानिती तया लागोन सद्गुरु सारखे. इति श्री सद्गुरुलीलामृते अष्टमाध्यायान्तर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.